तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन NFO बद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो मित्रांनो, NFO वरती हा जो मी व्हिडिओ बनवतोय तो तब्बल तिसरा व्हिडिओ आहे. ह्या अगोदर देखील मी दोन व्हिडिओ ऑलरेडी या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. सो मित्रांनो, NFO series बनवण्याचं कारण हे आहे की बरेचसेच आपले दर्शक आहेत त्यांना सेफ इन्व्हेस्टमेंट हवी आहे. म्हणजे सेफ म्हणजे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट सेफ नसतात, पण जे काही इंडिव्हिज्युअल इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करतो, ओके, त्याच्या अपोजिट जर आपण पाहायला गेलो तर ह्या ठिकाणी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट का खूप अंशी काय असते ह्या ठिकाणी थोडीशी सेफ असते, कारण डायव्हर्सिफिकेशन ह्यामध्ये खूप जास्त असतं, रिटर्न्स कमी असतात, पण मित्रांनो रिटर्न्स जे असतात ते लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी 101% आपल्याला मिळतातच मिळतात, थोडेफार होईनात पण ह्या ठिकाणी रिटर्न्स तुम्हाला मिळतीलच मिळतील. सो मित्रांनो, त्यासाठी आपण ही NFO series बनवतोय आणि आजचा तिसरा व्हिडिओ आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी आपण ह्या ठिकाणी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय, व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईबच करत नाही, तर असं कसं चालेल? आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. मला या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत आणि 1 लाख सबस्क्रायबर झाल्यावर तुमच्या सर्वांसोबत मला लाईव्ह चर्चा करायची आहे, हे माझं स्वप्न आहे मित्रांनो. ओके, आणि ते स्वप्न पूर्ण करायला तुम्ही मला नक्कीच मदत कराल. आपला मराठी माणूसच मराठी माणसाला मदत करेल ह्याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या NFO बद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय? त्याचं नाव आहे Bandhan Nifty bank index fund NFO. आता मित्रांनो, बँक निफ्टीमध्ये हा काय करणार आहे म्युच्युअल फंड, हा जो काही आहे म्हणजे हा जो काही फंड मॅनेजर असेल ह्या म्युच्युअल फंडचा, तो तुमचे पैसे बँक निफ्टीच्या स्टॉक्समध्ये काय करेल ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करेल. आता बँक निफ्टीमध्ये किती स्टॉक्स आहेत मित्रांनो? टोटल 12 स्टॉक्स आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे स्टॉक्स आहेत, HDFC bank आहे, ओके, PNB आहे, SBI आहे, म्हणजे अशा PSU plus private बँक्सचा ह्या ठिकाणी काय आहे हा ह्या ठिकाणी हा संच आहे बँक निफ्टीचा. आणि ह्या 12 बँकांमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्टमेंट केले जाणार आहेत. आता मित्रांनो बघा, दुसरी एक चांगली गोष्ट अशी आहे की ह्यामध्ये फक्त 12 स्टॉक्स असल्यामुळे जो अप्रोच असणार आहे तो फोकस्ड असणार आहे. ओके, म्हणजे जास्त डायव्हर्सिफिकेशन नाही आहे, तो लिमिटेड डायव्हर्सिफिकेशन असल्यामुळे तुमचे रिटर्नसुद्धा लॉंग टर्ममध्ये तुम्हाला खूप उत्कृष्ट ह्या ठिकाणी मिळू शकतात. ही एक चांगली गोष्ट आहे. ह्या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जितके स्टॉक्स कमी असतील म्युच्युअल फंडमध्ये तितका म्युच्युअल फंड चांगल्या पद्धतीने परफॉर्म करेल लॉंग टर्ममध्ये. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता सपोज करा की एक इंडेक्स आहे अमेरिकेचा, ओके, त्याचं नाव आहे S&P 500. Okay, आता हा S&P 500 जो आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी काय एक अमेरिकेचा इंडेक्स आहे आणि त्याच्यामध्ये तब्बल 500 कंपन्या आहेत. ओके, सो त्याचा जो रिटर्न आहे तो ॲव्हरेज रिटर्न आहे 11%, 12% असा ॲव्हरेज रिटर्न प्रत्येक वर्षी तुम्हाला मिळतो. बट जितके छोटे साईजचे म्युच्युअल फंड्स असतात, म्हणजे ज्यांच्यामध्ये 15, 20, 25 असे स्टॉक्स असतात, त्यांचे जर CAGR तुम्ही बघितले तर 17, 18%, इव्हन 22-22% सुद्धा CAGR ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या फंडबद्दल आपण इतर माहिती घेऊया. आता बघा मित्रांनो, निफ्टी बँकचे जे काही इंडेक्स फंड्स आहेत ते मार्केटमध्ये अजूनही खूप जास्त अवेलेबल आहेत, पण हा नवीन फंड आलेला आहे, नवीन NFO आहे, त्यासाठी मी तुम्हाला ह्याची माहिती सांगतोय.
तुम्ही ह्यामध्येच इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे असं काही नाही आहे. ऑलरेडी जर तुम्ही जाऊन बघितलं बऱ्याचशाच ॲप्लिकेशन्सवर, बऱ्याचशाच ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला विविध विविध कंपन्यांचे म्युच्युअल फंड्स मिळतील जे सेम काम करत आहेत, म्हणजे तुमचे पैसे निफ्टी इंडेक्स फंडमध्ये लावत आहेत. ओके, असे बरेचसेच फंड तुम्हाला अवेलेबल होतील. प्रत्येक AMCने असा फंड लॉन्च केलेला आहे. आता मित्रांनो बघा, हा जो काही इंडेक्स फंड आहे तो लॉन्च होणार आहे 8 ऑगस्टला, म्हणजे ऑलरेडी लॉन्च झालेला आहे आणि 22 तारखेपर्यंत तुम्ही या NFOसाठी अप्लाय करू शकता. आता ह्यामध्ये मित्रांनो 1000 मिनिमम लमसम इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे मिनिमम तुम्हाला काय करावं लागतील, 1000 रुपये ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावे लागतील. नंतर तुम्ही एकदा का फंड लॉन्च झाला त्यानंतर तुम्ही काय करू शकता, ह्याच्यामध्ये SIP सुद्धा चालू करू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला रिटर्न्स किती मिळतील? आता बघा मित्रांनो, रिटर्न्स जे आहेत ते बँक निफ्टीचे असे आहेत, म्हणजे 1 जानेवारी 2001 पासून जर आपण ह्या ठिकाणी डेटा पाहिला बँक निफ्टीचा तर एक ऑन ऑन ॲव्हरेज 17% रिटर्न प्रत्येक वर्षी ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, बँक निफ्टीने दिलेले आहेत. आणि हा जो काही फंड आहे मित्रांनो तो ओपन एंडेड फंड आहे, म्हणजे ह्याला कोणताही एक्झिट लोड ह्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे आता बघा, तुम्ही जर ह्यामध्ये आज पैसे इन्व्हेस्ट केले आणि सपोज करा तुम्हाला असं वाटलं की 2 महिन्यानंतर हे पैसे विड्रॉ करावे, तर तुम्ही इझिली विड्रॉ करू शकता. ह्याला कोणत्याही पद्धतीचा चार्ज ह्या ठिकाणी लागणार नाही आहे. बऱ्याचशाच म्युच्युअल फंडमध्ये 1% एक्झिट लोड असतो जर तुम्ही 1 वर्षाच्या आत पैसे विड्रॉ केले तर. आता ह्या फंडमध्ये मित्रांनो बघा 17% एक CAGR तुम्हाला मिळू शकतो, हे तर मी तुम्हाला सांगितलं. तर आपण थोडासा ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करण्याचा प्रयत्न करूया. आता बघा, लमसम इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही काय केलं असतं 2001 साली 5000 रुपये इन्व्हेस्ट केले असते बँक निफ्टीमध्ये, तर 17% रिटर्ननुसार 24 वर्षामध्ये अद्यापपर्यंत तुमचे ते 2,16,000 रुपये ह्या ठिकाणी काय झाले असते 5000 रुपयांचे, जे खूप चांगली अमाऊंट आहे. खूप चांगल्या पद्धतीचं हे काय झालेलं आहे ह्या ठिकाणी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पण ज्यावेळेला मार्केट खाली येते त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, आपली SIP ह्या ठिकाणी वाढवू शकता, युनिट्स एक्स्ट्रा बाय करू शकता, जेणेकरून काय होईल तुमचे रिटर्न्स आणखीन चांगले ह्या ठिकाणी वाढू शकतात. सो मित्रांनो, ह्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची एक चांगली संधी आहे. अर्थातच ह्याच इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे असं काही नाही आहे, इतरही म्युच्युअल फंड्स ह्या ठिकाणी अवेलेबल आहेत, ते सुद्धा जाऊन तुम्ही सर्च करू शकता. आणि राहिला प्रश्न मित्रांनो एक्सपेन्स रेशोचा. आता बघा, एक्सपेन्स रेशो ह्यामध्ये जास्त नसणार आहे. माझ्या मते एक्सपेन्स रेशो जो असेल तो फक्त 0.50%च्या आसपास ह्या ठिकाणी असणार आहे. अर्थातच ह्यांनी ह्यामध्ये तसं काही क्लिअर केलेलं नाही आहे, पण जे इंडेक्स फंड्स असतात त्यांचे एक्सपेन्स रेशो इतकेच असतात, म्हणजे 0.5, ओके, 0.6 अशा पद्धतीचेच एक्सपेन्स रेशो असतात, त्याच्यापेक्षा जास्त एक्सपेन्स रेशो ह्या ठिकाणी नसतात. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.